बाबा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार ना बेटा, काय विचारायचं ते विचार.
बाबा, आता मला तुम्ही काय जे पाहिजे ते देता, सगळं काही व्यवस्थित आहे घरात. पण मला एक वाटते की तुम्ही एवढे काम करता, हां, तब्येत बराबर नसली तरी कामावर जाता, तर मग तरी मग आपल्या इथं जास्त पैसा का नाही शिल्लक? तसं मला जे पाहिजे ते तुम्ही देता, पण बा जास्त पैसे का नाही येत?
बघ बेटा, हे एक संसाराचं एक गणित आहे, ते सहजासहजी कुणाला समजत नाही.
संसाराचं गणित ते कसं काय बा?
बघ, संसाराचं गणित मी तुला एकदम सरळ आणि उत्तमरित्या तुला सांगतो, ते तू आता ऐक. तुला मी प्रॅक्टिकलच करून दाखवतो. तू आपलं पुस्तक आणि वही पेन घेऊन ये बरं. प्रॅक्टिकल दाखवलं म्हणजे आपल्या व्हिडिओ बघणाऱ्यांना सुद्धा ते नक्की कळेल.
बरं बरं, आत्ता आणतो.
हे बघ, या पुस्तकावरच्या या पानावरच्या दोन लाईनी, या पानावरच्या असे प्रत्येक, हे तुला सांगतो, हे टिकमार केलेल्या या पानावरच्या बरोबर या 10 पानावरच्या तू 20 लाईनी मला लिहून दाखव बघू, किती वेळ लागते तुला ते बघू. लिहित असताना तुला ताण लागली तर पाणी प्यायला जायचं, पाणी पिऊन यायचं आणि परत लिहायचं. बघ, पटापट लिही, किती वेळ लागते बघू आपण.
ये मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी प्यारा है. ये मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी प्यारा है. ये मेरा सहारा है, ये मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी. बाबा, पाणी पिऊन येतो. दो से मिलकर परिवार होता है, इसका नहीं मोल कोई. यहाँ सुख हो या दुख हो, सब साथ रहते हैं, इसे कहते हैं स्वर्ग यही. परिवार के बिन, परिवार के बिन ये मेरा स्वर्ग अधूरा है. परिवार के बिन, परिवार के बिन ये मेरा स्वर्ग अधूरा है, ये मेरा सहारा है, ये मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी प्यारा है, ये मेरा परिवार. बाबा, झाले लिहून.
बरं बरं, किती मिनटं लागले ते बघ.
10 मिनटं लागले.
बघ, आता हे जर तू आणखी पटापट पटापट परत लिहायला जरी सुरुवात केली, आता लिहिलं तर किती वेळ लागेल? तेवढाच वेळ लागेल. कदाचित काही सेकंद काही कमी लागतील, 9 मिनिट या 9.25 मिनिट लागेल. आता आपण लिहून बघितलं असतं, पण ते आणखी व्हिडिओ वाढेल आपला. म्हणून आता किती जरी तू फास्ट लिहिलं तरी किती वेळ लागेल? 9 ते 9.25 मिनटं.
पण मी मधात पाणी प्यायला गेलो होतो. मग पाणी पिण्या पिण्यात मला ते 2 ते 2.5 मिनटं गेले. मग मी पाणी जर नाही पिलो तर मग 2-2.5 मिनटं लवकर लिहिणं होईल.
बघ, ते बी प्रॅक्टिकल करून पाहू आपण. खरोखर तू म्हणता ना, तुला मी प्रॅक्टिकल दाखवतो. आता तू काय कर, आता लिहायला सुरुवात कर. पाणी न पिता तू लिही, म्हणजे किती मिनटं लागते ते बघू आपण.
माँ की ममता हो, पिता की हो परवाह, वही जन्नत है मेरा. जहाँ बच्चों से घर आंगन महके, वही हो डेरा. परिवार के संग, परिवार के संग ये लागे हर दिन मुझको न्यारा है. परिवार के संग, परिवार के संग ये लागे हर दिन मुझको न्यारा है. ये मेरा सहारा है, ये मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी प्यारा है, ये मेरा परिवार. झालं.
किती मिनटं लागले ते बघ बरं.
9 मिनिट 10 सेकंद. पण हे कसं काय? पाणी प्यायला तर 2-2.5 मिनटं लागले होते आणि 2-2.5 मिनटं मग वाचायला पाहिजे होते, कमी लागायला पाहिजे ना.
त्याचं कारण मी तुला सांगतो. कारण आता जेव्हा आपल्याला भूक लागते, तहान लागते, मग आपण पाणी न पिता काम करू शकतो. पण त्यावेळेस आपली एनर्जी 30 ते 35% कमी झालेली असते. मग काम करण्याचा स्पीड कमी होऊन जातो. म्हणून तुला ते 9 मिनटं 10 सेकंद लागलीत.
मग आता कितीही फास्ट काम केले तरी याच्यापेक्षा लवकर होणार नाही, असंच ना?
ह्याचं बी सांगतो तुला, कारण हेच तर खरं संसाराचं गणित आहे.
आता बघ, तुला जे ओळी लिहायच्या आहेत ते मी तुला सांगतो आणि तू पटापट लिहायला सुरुवात कर. आणि तुला जर तहान लागली तर आईला आवाज दे, आई तुला पाणी देईल. चल, तुझी वेळ सुरू झाली, कर लिहायला सुरुवात.
आए मुसीबत तो हम सभी मिलकर उस दुख से लड़ लेंगे. जब साथ हो अपने तो जीवन का हर गम हम हंस के बिताएंगे. सुकून वही मिलता, सुकून वही मिलता जहाँ परिवार का गुजारा है. सुकून वही मिलता, सुकून वही मिलता जहाँ परिवार का गुजारा है. ये मेरा सहारा है, ये मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी प्यारा है, ये मेरा परिवार.
आई, पाणी आणजो ग. घे रे बेटा.
मेरा परिवार, ये मेरा परिवार मुझको जान से भी प्यारा है, ये मेरा परिवार.
बाबा, झालं ओके.
किती मिनटं लागली ते बघ बरं.
5.5 मिनटं.
एवढा फरक कसा काय पडला सांग.
कारण तुम्ही मला ते पानं उलटायला पलटायला आणि सांगायला मदत केली आणि आईने पाणी द्यायला देऊन मदत केली, त्याच्यामुळे मग हे सगळं एकदम लवकर झालं.
मग संसाराचं सुद्धा असंच आहे. करता माणूस कितीही धडपड करत राहिला, जेव्हा किती हाल करून जरी काम करत राहिला तरी तो आपली प्रगती करू शकत नाही. तो आपली प्रगती तेव्हाच करू शकतो जेव्हा त्याला संसारातील इतर मंडळीची साथ मिळते. इतर सगळ्यांची जेव्हा साथ मिळते तेव्हा त्या घराची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक पुरुषाच्या यशामागे बाईचा हात असते असं म्हणतात. त्याचं कारण काय? तर जेव्हा पुरुष काम करत असतो तेव्हा बाई त्याला मानसिक आधार देत असते, कारण त्या करत्या माणसाला मानसिक आधाराची खूप आवश्यकता असते. दिवसभर रानात किंवा कंपनीत किंवा कुठेही सुद्धा कितीही काम करून जेव्हा दमतो माणूस तेव्हा त्याची भूक हॉटेलमध्ये जाऊन तर त्याची भूक भागते, पण त्याचा थकवा दूर होतो ते घरी गेल्यानंतर बायकोनी एक कप चहा आणि एक गिलास पाणी दिल्यानंतरच. म्हणून ज्यांना वाटत असेल की आपल्या घराची प्रगती झाली पाहिजे त्यांनी घरामध्ये एकोप्यानं आणि उत्तम रीतीनं राहिलं पाहिजे.
व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना विनंती आहे की मीच का चांगलं वागू असं न करता सर्वांनी एकमेकाचे आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडून एकमेकांना मानसिक आधार दिला पाहिजे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.